हेलो, नमस्ते फ्रेंड, कैसे हो आप लोग? मेरे YouTube chainal पे आप सभी का बहुत बहुत स्वागत है। हिंदी बोलो या मराठी, समझ में नहीं आ रहा है। जब तक मेरे सब्सक्राइबर मेरे लाइव में नहीं आते तब तक मैं डिसाइड नहीं करूँगी कि मराठी में बोलना है, हिंदी में बोलना है। अंग्रेजी तो मुझे आती नहीं है। देखती हूँ, बहुत दिनों के बाद मैं आज लाइव आई हूँ और कौन कौन मेरे लाइव में आता है देखती हूँ। बहुत तो फ्रेंड है मेरे यहाँ पे और मैंने भी सबको सब्सक्राइब करके रखा है। और मेरे जो पुराने फ्रेंड है ना, हाँ, वो भी है मेरे लाइव में। तो अभी देखते हैं, मैं भी कभी जाती हूँ कभी नहीं जाती हूँ। तो अभी देखती हूँ कौन कौन आता है कौन कौन नहीं। कुछ टाइम तक तो देखना पड़ेगा। कसम खुदा की यही कहूँगा, तुम्हारे बिन ना मैं रह सकूँगा। ए दिल ए दिल ए दिल बता। कोई तो आओ मेरे भाई और बहनों मेरे लाइव में। आपको अगर अच्छा लगे तो रुक जाना, नहीं अच्छा लगेगा तो चले जाना, लेकिन आके एक लाइक डन करके चले जाना, ठीक है? तो फिर आ जाओ सब। मेरा नाक खुज रहा है। कसम खुदा की यही कहूँगा, तुम्हारे बिन मैं ना रह सकूँगा। ए दिल ए दिल ए दिल बता, ए दिल। आप कुछ नोटिस कर रहे हो? ये देखो मेरे पीछे क्या है, आईना। और ये आईने में मैं दिख रही हूँ। देखो मैं इतना थोड़ा जूम करके दिखाती हूँ आप सभी को। तुम्हारे बिन मैं ना रह सकूंगा। दिख रहे Hello friends, hi. Wow, तीन लोग आए हो. प्लीज मेरे एक लाइक को डन कर देना. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि जर तुम्ही नवीन असाल माझ्या लाईव्हमध्ये तर प्लीज सबस्क्राईब करा आणि थोडं मेसेज वगैरे टाका, म्हणजे मला बोलता येईल तुमच्यासोबत. आहे मेसेज. हॅलो, हाय, कसे आहात तुम्ही? हॅलो मित्रांनो, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि माझ्या लाईव्हमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या लाईव्हला एक लाईक करा आणि माझ्या लाईव्ह शेअर पण करा तुमच्या मित्रांना. Thank you, thank you so much. छान सबस्क्रायबर जुळत आहेत माझ्या लाईव्हमध्ये. तर हाय मित्रांनो, नमस्कार. प्लीज माझ्या लाईव्हमध्ये आला तर एक लाईव्ह माझा लाईक करून जा आणि तुम्ही माझ्याशी बोला काहीतरी, म्हणजे मला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देता येतील. मी इतके दिवस या आयडीवर ॲक्टिव्ह का होते, का नव्हते, असं तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. Please please, thank you so much. एक लाईक आलेला आहे आणि माझ्या याच्यामध्ये 14 सबस्क्रायबर आलेले आहे माझ्या लाईव्हमध्ये. <laughs> चला, काही हरकत नाही आहे, येतात आणि जात आहेत. तर प्लीज प्लीज जेवढे आहेत ना तेवढे तरी एक लाईक डन करा प्लीज. हाय, हॅलो सर, नमस्ते, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. P Chaudhari, hello. Hello दादा, नमस्कार. कसे आहात तुम्ही? हो, मी माझं कम्प्युटर इन्स्टिट्यूट आहे, तर मी तिथे माझा बिझनेस आहे सर. तुम्ही काय करताय सर? हा पियुष, पियुष दादा, तुम्ही कुठे राहता? दादा मी ना यवतमाळला राहते बरं. तुम्ही कुठे राहता? Thank you Piyush दादा, पियुष दादा thank you, thank you. तू तुझे मेसेज हाईड केल्याबद्दल. याच्यावरून असं वाटतं की तू खूप समजदार आहेस. Pune, wow, thank you, nice city. तुम्ही काय करताय सर?
Thank you so much. 3 like आलेले आहेत माझ्या लाईव्हला. परत आणखी कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज लाईक करावा माझ्या लाईव्ह, कारण की मी खूप दिवसांनी आलेली आहे आणि माझ्या ह्या आयडीमध्ये बिलकुलच जीव नव्हता आणि हा ID माझा आत्ता जस्ट सुरू झालेला आहे. तर प्लीज प्लीज आता तरी मला सपोर्ट करा या आयडीमध्ये. पूर्णपणे हा माझा ID नष्ट झालेला होता आणि परत यूट्यूबने मला ही संधी दिलेली आहे आणि परत माझा यूट्यूब चालू करून दिला आहे. यूट्यूबने मला ही परत संधी दिलेली आहे. तर प्लीज माझा हा आयडीला मला तुम्ही सगळे भरभरून सपोर्ट करा. Thank you so much. 4 like आलेले आहेत. सॉरी, मी स्टुडंट आहे. ओ, हरकत नाही, काही हरकत नाही दादा, it's okay. पुण्याला कसला अभ्यास करतोय की तू पुण्याचा प्रॉपर आहे की कसा, कुठे बाहेरगावी राहतो? टेक्निकल MCQ हे नाव तुमच्या आयडीचं दिसत आहे मला. तर नेमकं तुम्ही करता काय? टेक्निकल MCQ म्हणजे मला काही थोडं कळलं नाही. तुम्ही सांगू शकता तुमच्या आयडीचा जो फुल फॉर्म आहे तो समजावून? दादा नका. ओके ओके, नाही म्हणत. हो हो हो, आहे मला तुमच्यासारखी 2 मुलं आहेत. हो, छान छान. तुला दादू म्हणणार आता मी, ठीक आहे? माझ्या मुलांना पण मी दादूच म्हणते. तर पुण्याला काय करतोस तुझे? तू प्रॉपर आहे की कसं? सर्वप्रथम तर मी यूट्यूबचे खूप खूप आभारी आहे, ज्यांनी माझा हा ID जिवंत करून दिलेला आहे. आणि शक्यतो मी खूप प्रयत्न करेल की माझ्या आयडीला मी आता <laughs> काही होऊ देणार नाही आहे आणि खूप छान याला हँडल करेल. आधी मला यूट्यूब कळत नव्हतं, आता भरपूर काही यूट्यूब समजायला लागलं. मी प्रत्येकाच्या लाईव्हमध्ये जाते आणि समजून घेते त्यांचे म्हणजे बाकीचे जे सबस्क्रायबर असतात ते या आयडीमध्ये म्हणजे दुसऱ्यांच्या लाईव्हमध्ये जातात, त्यांना ते प्रश्न करतात. हो, माहिती नाही आहे, पूर्ण ब्लॉक झाला होता, फ्रीज झाला होता, म्हणजे एकही व्ह्यू येत नव्हता मला. आणि मेन म्हणजे मी खूप रडले वगैरे होते माझे आणि एकदम साक्षी मला काहीच कळतच नव्हतं. एकदम म्हणजे खूप चांगला चालू असताना तो ब्लॉक झाला होता, एकदम फ्रीज झाला. आणि मग जवळपास 1 वर्ष लागलं मला ह्या आयडीला कव्हर करायला. एका वर्षाने ही ID सुरू झाली.
पण मी थांबली नाही. मी कंटिन्यू टाकत गेले, व्हिडिओ टाकत गेले मी कंटिन्यू, मी थांबवले नाही. एकही दिवस असं जाऊ दिलं नाही की मी व्हिडिओ टाकले. एक वर्षापासून मला जवळपास एक एक व्ह्यू यायचा, तरीही मी यामध्ये माझे व्हिडिओ टाकत गेले, टाकत गेले, टाकत गेले. मी एक दोघांना विचारलं, पण मला व्यवस्थित कोणीही गायडन्स केलं नाही दादू. आणि त्याच्यानंतर मग मी तरीही माझ्या स्वतःच्या मताने मी हा आयडी थांबवला नाही. कंटिन्यू नॉनस्टॉप टाकत गेले. खूप म्हणजे मी हे टाकले, माझे व्हिडिओ टाकत गेले. मी माघार घेतली नाही आणि आज त्याचं फळ मला मिळते. माझा आयडी सुरू झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर मी यूट्यूबचे खूप खूप आभारी आहे, कारण त्यांनी माझं यूट्यूब चालू केलं आहे. मी त्यांना एक दोनदा मेल केला होता. तर त्याच्यानंतर मग मी परत त्याची म्हणजे माझ्या आयडीचं मी नाव, आयडीचं जे नाव असतं ना, ते चेंज केलं. राहायचं 100%, बिलकुल बिलकुल. हा, मी तेच केलं. म्हणजे आयडी ब्लॉक झाला असं एकदम निराश होऊन सगळेजण म्हणायचे की आयडी डिलीट मार, डिलीट मार. मी म्हटलं नाही, मी डिलीट मारणार नाही. आणि मी डिलीट मारलेला नाही. आणि ह्याच्यामध्ये मी माझे ना व्हिडिओ कंटिन्यू टाकत गेले. मोटिवेशनल टाकले, काही गाण्याचे टाकले, काही ब्लॉग टाकले छोटे छोटे बनवून. म्हणजे मी काही ना काही याच्यामध्ये ग्रोथ करत गेली, काही ना काही टाकत गेली. कधी 10, कधी 12, कधी 5, कधी 2 असे व्ह्यू यायचे. पण मी हार नाही मानली मी आणि मी कंटिन्यू टाकत गेली. आणि माझे जे छोटे सबस्क्रायबर आहेत ना, त्यांनाही मी असं सांगते की मला कोणी सपोर्ट केलेला नाही आहे आणि मी खूप जणांना सपोर्ट करत राहिली. त्या लोकांनीसुद्धा मला सपोर्ट करणं बंद केलं होतं आणि केलं, पण मी हार मानली नाही. मी तरीही त्या लोकांना सपोर्ट करत राहिली. पण कसं आहे, दुसऱ्याच्या भरोश्यावर न राहताना स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवला पाहिजे की नाही, मी हे हाती काम घेतलेलं आहे, तर हे माझं काम आज पूर्ण झालंच पाहिजे. तुम्हाला आज यश नाही मिळणार, पण तुम्ही केलेल्या चांगल्या कर्तृत्व कर्माची जी फळं असतात ना, ती उशिराच मिळतात. तुम्ही कधीही बघा, कोणत्याही कामाची पावती आपल्याला लवकर मिळत नाही, खूप उशिरा कधीही. हे ना, तर आपले कर्म कधी सोडायचे नाही. आपण चांगलं कार्य करायचं. लोक आहेत, लोक आपल्यावर बोट तर उचलणारच आहे, आहे की नाही? पण जेव्हा तो आपल्यावर असा बोट उचलतो ना, तेव्हा ते असं बोट नव्हे, बोट त्याच्याकडे असतं. बरोबर? आपल्या त्या सपोर्ट राहील करत तेच. Thank you. <laughs> मला आत्ताही कोणी सपोर्ट करत नाही आहे, पण मला जेवढं करायचं तेवढा मी सपोर्ट करते लोकांना. आणि मी <laughs> एवढं असं मनावर घेत नाही की नाही बाबा ह्यांनी मला सपोर्ट नाही केला, मी ह्याला सपोर्ट केला पण ह्यांनी मला सपोर्ट केलं नाही. मी असं कधीच म्हणणार नाही आणि म्हणत पण नाही. कोणाला काही विचारलं तर सांगत नाही. मग त्यापेक्षा ना नकोच. मी भरपूर यूट्यूबचे व्हिडिओ बघितले आणि ते व्हिडिओ बघत गेले. मी मनोज डे भाई जे आहेत, मनोज डे म्हणून, त्यांनासुद्धा मेल केले. इवन मी त्यांना इंस्टाग्रामवर पण मॅसेज टाकले, पण त्यांच्याकडनं मला काहीच प्रत्युत्तर मिळाले नाही आहे की असं करा. तर मी भरपूर जणांना इंस्टाग्रामवर जाऊन या आयडीमधून त्यांच्या आयडी घेऊन इंस्टाग्रामवर जाऊन नाही केलं आहे. तुम्ही ना हां. हो, पण काय होते माहिती आहे का दादू, मला इतकी घाई असते सकाळी. सकाळची माझ्या बॅचेस असतात, मला शिकवावं लागतं. मुलं येतात, मुलगी स्कूलमध्ये जाते, मुलं जॉबला जातात आणि जे माझे स्टुडंट असतात ते येतात. मग त्याच्यामुळे ना मला व्लॉग्स, मॉर्निंग व्लॉग बनवायलाच मिळत नाही आणि बाहेर तर फार कमी जाणं होतं. तरी पण आता ना मी लाईव्ह येत जाणार, नेहमी लाईव्ह येणार. माझा एक तरी मी टाईम ठेवणार आहे. तसं तर आफ्टरनूनला तर मला वेळ मिळत नाही, पण सायंकाळचा मी एक टाईम ठरवेल लाईव्ह येण्याचा आणि हप्त्यातून एक तरी माझा व्लॉग मी टाकेल. एक तरी ब्लॉग मी छोटासा बनवून टाकेल. मग थोडा वेळ काढत जाईल थोडा थोडा आणि नंतर मी नक्कीच ब्लॉग टाकणार आहे. तसे मी माझे भरपूर ब्लॉग बनवून ठेवलेले आहेत, पण होतं काय की मला एडिट करायला वेळ मिळत नाही आहे. पण मी नक्की, तुम्ही सांगताय ना दादू, त्याच्यानुसार मी नक्की ब्लॉग बनवेल आणि नक्की ब्लॉग अपलोड करेल. पण मला ब्लॉग बनवायला थोडा वेळ लागेल, पण मी ब्लॉग ना नक्कीच बनवणार. नक्की नक्की. आणि माहिती आहे का दादू, मी भरपूर जणांच्या लाईव्हमध्ये जाते आणि जे लोक बाहेरचे जे सबस्क्रायबर असतात ते त्यांना कमेंट करून विचारतात की दादा असं माझं तसं, मग ते सांगत असतात ना, ते मी ऐकते आणि त्याच्यानुसार मी माझं मग आता थोडं थोडं करत आहे. तर आता थोडे दिवस झाले हा आयडी माझा जिवंत झालेला आहे. हां. लाईव्ह पण मी खूप दिवसांनी आली, जवळपास 5 ते 6 महिने झाले मी लाईव्ह येणं बंद केलं होतं.
बघा माझा मोबाईल माझ्या हातात दिसतोय. हॅलो, हाय. छान जमतं ना, माझ्या लक्षातच आले नाही की माझ्या बॅक साईडला हे आहे म्हणून. आरसा आहे, त्याच्यामध्ये मी दिसते म्हणून. मला खूप छान वाटते, लय भारी वाटते मला. मी म्हणजे मागे एक आरसा पण आहे म्हणून. <laughs> मला मला माझ्याच लक्षात आलं नव्हतं की आहे म्हणून इथे. छान. झूम मर्यादा संपली आता. लय भारी वाटतंय असं दिसलं की वेगळं काहीतरी. फर्स्ट टाइम करते मी असं. इथे चेअरवर बसलेली आहे आणि बॅक साईडला माझा ड्रेसिंग टेबल आहे आणि ड्रेसिंग टेबल मी दिसते आहे मला. मला लय भारी वाटू लागलं बघा. <laughs> आजच माझ्या मुलीने ड्रेसिंग टेबल साफसफाई केली तिने बघा. खूप छान सामान पण लावले तिने. <laughs> चला झूम लेवल कमी करते. आणि माझी मुलगी बघा इथे काहीतरी करत राहते. तिची ड्रॉइंग आहे बघा, तिला खूप आवड आहे माझ्या मुलीला. हा सगळा तिचा टेबल आहे, स्टडी टेबल आहे तिचा. तुमचा आनंद पाहून मला खूप छान वाटतंय. Thank you, thank you so much दादू. पण पण दादू, मला एक तुझं नाव सांग. मला समजतच नाहीये काय म्हणून. दादूच म्हणते, मला नाव सांगा तुमचं एकदा. खरंच मी खूप हॅप्पी आहे आणि खूप छान वाटतंय मला. मला सपोर्ट करणाऱ्या. अच्छा. अथर्व खूप छान नाव आहे. माझ्या मुलाच्या फ्रेंडचं नावसुद्धा अथर्व आहे आणि अथर्व नाव इतकं सुंदर आहे, त्याचा मिनिंग पण छान निघतो. आणि आमच्या बाजूलाच अथर्व नावाची ट्युशनसुद्धा होती, आता त्या बंद पडलेल्या आहेत, त्या मॅडम इथनं गेल्या आहेत आणि खूप छान शिकवायचे आहेत. त्यांच्या मुलांचं नाव पण अथर्व होतं. खूप छान नाव आहे बेटा. आणि ए फॉर <laughs> अ फॉर अभ्यास होतोय ना. <laughs> तर मी खरंच सांगते ना, म्हणजे मला सपोर्ट करणाऱ्यांपेक्षा ना माझा आयडी जिवंत झाला ना, ते इतका आनंद देऊन जातोय मला की मी खूप खुश आहे. <laughs> खूप छान वाटतंय, खूप भारी वाटतंय मला. आणि काहीतरी वेगळं दिसायला लागलं की आणखीन छान वाटतंय मला. <laughs> छान नाव आहे.
आणखीन कोणी माझ्या लाईव्हमध्ये नवीन दिसते आलेला माझे नवीन सबस्क्रायबर, तर प्लीज माझ्या लाईव्हला एक लाईक डन करा प्लीज प्लीज. खूप दिवसांनी मी लाईव्ह आलेली आहे, तर प्लीज एकदा मला सपोर्ट करा. मी पण सगळ्यांना सपोर्ट करेल, कारण कसं आहे, जे माझ्यासमोर तुम्ही याल तेव्हा मला माहीत पडेल की नाही खरंच हे माझा चांगला सबस्क्रायबर आहे, तर तुमचे व्हिडिओ माझ्यापर्यंत आले तर मी पण तुम्हाला तेवढा सपोर्ट करेल ना. नाही केला तरी मी तुम्हाला सपोर्ट करेलच, असं काही नाही आहे की तुम्ही मला केला तरच मी तुम्हाला सपोर्ट करेल, असं काही नाही. असा काही स्वार्थ नाही आहे माझा. मी संधी साधू किंवा स्वार्थ साधू नाही आहे. माझं एक वर्ष ID बंद होता तर मी भरपूर लोकांना सपोर्ट केलेला आहे. आणि मी आता जास्तीत जास्त माझे ना मला आता स्वतःची इम्प्रेशन देऊ, म्हणजे सॉरी एक्सप्रेशन देऊ, सॉरी हां, आनंदाच्या भरात शब्द वेगळेच येत आहेत. तर मी माझे स्वतःचे एक्सप्रेशन देऊन एवढे जास्त व्हिडिओ बनवू शकत नाही आहे, तर मी थोडे जास्त ना मोटिवेशनल व्हिडिओ बनवत आहे. आणि थोडे थोडे वेळ भेटला तर मग थोडे थोडे मी कॉमेडी पण टाकत आहे, गाण्याचे थोडे थोडे. मला तेवढे एक्सप्रेशन नाही जमत त्यामुळं, तरी पण मी प्रयत्न करते. पण माझे जास्तीत जास्त मोटिवेशनल व्हिडिओ राहतील. माझे आणखीन 2 ID आहेत, तर त्या IDवर सुद्धा मी माझे मोटिवेशनलच व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बंद पडल्यानंतर मी 2 ID open केले, तर ते दोन्ही ID माझे सक्सेसफुल होत आहेत, त्याची ग्रोथ पण वाढली. पण हा माझा सगळ्यात पहिला ID होता आणि हा ID माझा वर्षभर बंद राहिला, तरीही मी हार न मानता मी यामध्ये परत परत व्हिडिओ टाकत राहिली, टाकत राहिली, टाकत राहिली, न थांबता. ते म्हणतात ना, यश यायचं असेल तर येणारच, कुठे जाणार आहे, याच्या भरोश्यावर राहायचं नाही, मेहनत करायची. मेहनत केल्यावर आपल्याला आपलं फळ नक्कीच मिळणार. मला कॉन्फिडन्स आहे माझ्या कामावर. माझं गाव ना यवतमाळ आहे दादा. चला आता जवळपास 20 मिनिटे आणि 33 सेकंद झालेले आहेत. तर माझे पण आता विद्यार्थी तिकडे मला आवाज देतील, शिकवायला पण जायचं आहे मला. तर निघायचं असं म्हणते मी. लाईव्ह आता थोडं बंद करते म्हटलं. अथर्व, मी आता ना लाईव्ह बंद करते, परत उद्याला येणार, सायंकाळला येणार किंवा मग दुपारला येणार लाईव्हला. तर आता मी बंद करते, कारण कसं आहे ना, तिकडे विद्यार्थी पण येतात आणि मुलीचा ट्युशन यायचा पण टाईम झालेला आहे. ठीक आहे, तर अथर्व बाय. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट माझ्या सबस्क्रायबरसाठी, तर यूट्यूबने माझा हा ID सुरू केलेला आहे आणि मी आता हा ID चालू करणार आहे. तर माझी यामध्ये जेवढे काही सबस्क्रायबर असेल त्यांनी ॲक्टिव्ह व्हावं आणि मला सपोर्ट करावा. मी पण सर्वांना सपोर्ट करेल आणि माझे जे लोक नवीन लोक व्हिडिओ बघतील त्यांनी मला सबस्क्राईब करावं आणि जे मला सबस्क्राईब करतील मी त्यांची खूप खूप आभारी राहणार आहे आणि राहील. <laughs> तर प्लीज मला सपोर्ट करा सर्वांनी मिळून. खूप भारी वाटतं लाईव्ह आलं की आणि आपले सबस्क्रायबर येतात, बोलतात, त्यामुळे. चला तर मग आजचा लाईव्ह इथेच थांबवते आणि बाय.